आदिवासी कोळी जमात बांधवांना न्याय हक्क मिळवण्यासाठी एक महिला, जिचं संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्राची रणरागिणी म्हणून व्याख्यात असलेली अशी आमची बहीण, आमची ताई आदरणीय गीतांजली ताई कोळी गेल्या 9 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत धुळ्यापासून ते नागपूरपर्यंत पदयात्रा करून आले आणि ह्या पदयात्राच्या दरम्यान त्यांना खूप बिकट असे अनुभव बी आले. यामध्ये बराच समाज बांधव जोडला गेला, परंतु शासनानं कुठल्याही स्तरावरती त्यांची दखल घेतली नाही. आदरणीय गीतांजलीताई यांचा हा खडतर प्रवास इथे पोहोचेपर्यंत वाडी पोलीस चौकीमध्ये देखील त्यांची पूर्वकल्पना नव्हती. त्या जंगलातून एकट्या प्रवास करत करत इथवर आले आणि त्यांची एकच मागणी आहे की हा जो आमचा आदिवासी कोळी जमात बांधव आहे यांना सरसगट जात वैधता प्रमाणपत्र नियम अटीचं पालन करून देण्यात यावं, कारण की हे सगळे ऑलरेडी महादेव कोळी आहेत, परंतु आदिवासी कोळी बांधवांना 1950 पूर्वीचा सढळ महादेव कोळी असल्याचा पुरावा दिल्याविना हे जात वैधता प्रमाणपत्र दिले जात नाहीत. पडताळणी समितीवाले जाणून बुजून आमचे जात वैधता प्रमाणपत्राचे विषय खोडसाळून ठेवतात. त्याच्यामुळे ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊशी यांच्याशी चर्चा करून प्रश्न मिटल्याविना यशवंत स्टेडियम त्या सोडणार नाहीत, हा त्यांनी प्रण घेतलेला आहे. मी पुन्हा अजून एकदा रिपीट करतो की या वेळेस तो प्रश्न सोडवल्याविना ह्या यशवंत स्टेडियमवरून आमचा एकही बांधव बाहेर पडणार नाही. एक तर आम्हाला सगळ्यांना अटक करा किंवा आमचं आंदोलन मोडीत काढण्यासाठी आमच्यावर गोळीबार करा, ते देखील आम्ही सहन करू, परंतु महाराष्ट्रातील 40 लाख जमात बांधवांना न्याय देण्यासाठी इथला जमात बांधव जो आलेला आहे हा जीव मुठीत घेऊन आलेला आहे आणि तो न्याय घेतल्याबगैर इथून उठणार नाही. हा प्रण आदरणीय गीतांजली ताई कोळी यांचा आहे. तसंच त्यांचे आम्ही सहकारी, आमचा देखील तोच प्रण आहे. मी जास्त काही बोलत नाही. ह्या शासनाला माझी एकच विनंती आहे की गेल्या 60 वर्षापासून आमच्यावर वारंवार अन्याय होत आलेला आहे. आमच्या 2 पिढ्या बर्बाद झाल्या, तिसरी पिढी बर्बादीच्या उंबरठ्यावर आहे. अधिक आमचा अंत न पाहता आमच्याही अंगात महर्षी वाल्मिक ऋषीचं रक्त आहे, शूरवीरांचं रक्त आहे, आदिवासी कोळी बांधवांचं रक्त आहे. हे रक्त असं महागारी सरणाऱ्यापैकी नाही आहे. त्याच्यामुळं अधिक अंत न बघता आमचा प्रश्न मार्गी लावा. आम्ही कालही तुमचे होतो, आजही तुमचे आहोत, भविष्यात देखील राहू. अन्यथा कोळी बांधव 40 लाख जो कोळी बांधव आहे हा आपल्याला धडा शिकवल्याविना राहणार नाही. जय हिंद, जय वाल्मिकी, हर हर महादेव.